तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Ambernath तालुक्यातील वांगणी शहराचा लवकरच आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून कायापालट होणार असून या शहरातील विकास कामांसाठी आमदारांनी कोट्यवधींचा निधी मंजूर करून दिलाय. वांगणीच्या सरपंच वनिता आढाव यांच्या नेतृत्वात विकासाची घोडदौड सुरू झाली आहे. याच विकास कामांचा भूमिपूजन सोहळा नुकताच वांगणीत पार पडला. या प्रसंगी वांगणीच्या सरपंच वनिता आढाव, ग्राम विस्तार अधिकारी गणेश खारीक, उपसरपंच तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. आमदार किसन कथोरेंनी मंजूर केलेल्या विकास निधी अंतर्गत वांगणीतील रस्त्यांचं काँक्रिटीकरण केलं जाणार आहे. तर यापैकी गाव तलाव आणि राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत वांगणी पूर्वेकडे नवीन उपकेंद्र उभारण्यात येणार आहे. दरम्यान गाव तलावाच्या सुशोभीकरणासाठी 2 कोटी 74 लाख तर आरोग्य उपकेंद्रासाठी 49 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. विशेष म्हणजे यावेळी वांगणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून महिला बालकल्याण विकासाअंतर्गत 10% आणि मागासवर्गीय निधीतून 15% निधीचा लाभ नागरिकांना देण्यात आलाय. तसेच विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय. याशिवाय 15व्या वित्त आयोगातून घेण्यात आलेल्या 2 घंटागाड्या, एका ट्रॅक्टरचंही लोकार्पण यावेळी करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं वांगणीत तब्बल 5 कोटींच्या विकास कामांचा शुभारंभ पार पडलाय. दरम्यान वांगणीच्या विकास कामांसाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, अशी ग्वाही यावेळी आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे.
आपण निधीचा वाटप हा 5% निधीतनं करत होतो. 5% निधीतनं यापूर्वी ग्रामपंचायत मार्फत अंध दिव्यांग बांधवांना काही वस्तू स्वरूप भेट देत होते आणि आपलं छोटा मोठा खाऊचा हे खाऊचं पॅकेट देऊन कार्यक्रम संपवत होते. पण जेव्हापासून 2023 पास 22पासनं जेव्हापासून आमची बॉडी बसली, 2022-23ला जो 5% निधी ग्रामपंचायत ग्रामनिधीतनं निघाला, त्याच्यातनं दिव्यांग बांधवांची मागणी होती की आम्हाला चेक स्वरूपात तुम्ही पैसे द्यावे, कारण कसं तुम्ही ज्या वस्तू देतात ते आमच्या एका घरात चार चार जण असतात की एका घरात चार चार वस्तू येतात. त्यामुळे मग आम्ही असं ठरवलं, आमच्या वांगणी ग्रामपंचायत कमिटीने असं ठरवलं की यांची जी मागणी आहे आणि आपल्याला त्यांना देणंच आहे, तर मग आपण त्यांना चेक स्वरूपात देऊया. आम्ही 5% निधीचा वापर हा चेक स्वरूपात येतो आणि राहिलेला आपला 10%, 15%, 10% निधी हा महिला बाल विकास कल्याण व मागासवर्ग आणि 15% निधी हा मागासवर्गीय समाजासाठी असतो. आणि यावर्षी आम्ही 10% निधी प्रत्येक अंगणवाडींना आपण युनिफॉर्म दिलेला आहे, गणवेश दिलेला आहे आणि बॅग, स्कूल बॅग आणि वजन काटे हे 10% निधीत आपण खर्च केलेला आहे. बाकी राहिला विषय 15% निधीचा, तर 15% निधीतनं आपण वॉर्डनुसार वस्तूंचं वाटप केलेलं आहे. त्या वस्तूमध्ये आपण भांडे, 100 खुर्च्या, 10 टेबल आणि 2 साऊंड बॉक्स असा प्रत्येक वॉर्डनुसार आपण 10% वस्तूंचं नियोजन केलेलं आहे. आणि राहिला प्रश्न 15वा वित्त आयोग, यातनं आम्ही 2 घंटा गाड्या आणि 6 ट्रॉल्या घेतलेल्या आहेत.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Vangani.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.